मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी अनेक लोक महालक्ष्मी व्रताचं पालन करतात. हे व्रत धनसंपत्ती प्राप्तीसाठी केलं जातं अशी मान्यता आहे. पण या व्रताचं महत्त्व एवढंच नसून या व्रताच्या माध्यमातून इतरही अनेक गोष्टी शिकायला मिळतात. त्या कोणत्या हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ज्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, मार्गशीर्ष हा महिना हिंदू पंचांगानुसार 9वा महिना आहे. या महिन्याला अग्रहायण या नावाने देखील ओळखलं जातं आणि या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी देवीचं व्रत केलं जातं. दिवाळीनंतर काहीसा थंडावलेला सण व उत्सवांचा माहोल या व्रतानिमित्ताने पुन्हा एकदा सुरू होतो. बहुतांश स्त्रिया हे गुरुवारचं व्रत करताना दिसतात. या व्रतामध्ये देवी लक्ष्मी हिची पद्धतशीर पूजा व उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी ही पूजा केली जाते व या महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं, ज्याकरिता सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकवाला घरी बोलवलं जातं. मित्रांनो, या व्रतादरम्यान श्री mahalaxmi vrat katha जरूर वाचली जाते, ज्यात हे व्रत कसं व का करावं याविषयी माहिती सांगितली गेली आहे. हे व्रत श्रद्धेने व मनोभावे केल्याने धनसंपत्तीची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. हा झाला श्रद्धेचा भाग, पण या व्रतादरम्यान वाचल्या जाणाऱ्या कथेमध्ये इतरही बऱ्याच गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत, ज्या समजणं आणि आचरणात आणणं फार गरजेचं आहे. ते म्हणजे या कथेत सर्वप्रथम सांगितलं गेलं आहे की श्रीमंती आल्यावर उतू नये, अर्थात श्रीमंती, सत्ता, संपत्ती आल्यावर त्यावर घमंड करू नये. मित्रांनो, सत्ता व संपत्ती यातून गर्व वाढतो आणि गर्वाने उन्मत्त झालेली व्यक्ती चुकीच्या मार्गाने वागू लागते आणि म्हणूनच आपल्या वागण्यावर ताबा असणं व आपल्या जीवनात नियम असणं फार गरजेचं आहे. तसंच आयुष्यात सुख व समाधान हवं असल्यास थोडी सहनशीलता, नम्रता व संयम असणं आवश्यक आहे आणि आपल्या आयुष्यातील सुख व समाधान हीच तर आपली खरी संपत्ती आहे. तर मित्रांनो, ही होती मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी केल्या जाणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती, महत्त्व व त्यामागील शिकवण. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.